विशिष्ट बिंदूवर ध्यान करणे आणि विशिष्ट बिंदू साफ करणे यासाठी काही सूचना आहेत. जगामध्ये शांतता आणि सुसंवाद वाढवण्यासाठी बिंदू ए वरील ध्यान मदत करू शकते. बिंदू ए वर ध्यान रात्री झोपण्यापूर्वी करावयाच्या प्रार्थनेआधी करावे. वास्तविकपणे मोजमाप घेऊन बिंदू एची स्थिती निश्चित केली जाऊ शकते. जर आपण डाव्या स्तनाग्राच्या सरळ उजवीकडे दोन बोटांची रुंदी मोजली आणि नंतर सरळ खाली तीन बोटांची रुंदी मोजली तर ही बिंदू एची स्थिती आहे. स्त्रियांनी ए बिंदूवर ध्यान कसे करावे? भगिनींनी आपले लक्ष ए बिंदूवर केंद्रित करावे आणि असा विचार करावा की सर्व दिव्य वरदान आपल्याला उपलब्ध आहेत आणि जगातील सर्व स्त्री पुरुष हे एकमेकांना आपले बहीण व भाऊ मानत आहेत आणि माझाही विचार तसाच आहे. दहा मिनिटांपेक्षा जास्त काळ हे ध्यान करू नये. पुरुषांनी ए बिंदूवर ध्यान कसे करावे? ए बिंदूवर आपले लक्ष केंद्रित करून असा विचार करा की जगातील सर्व स्त्रिया आणि पुरुष आपल्या बहिणी आणि भाऊ आहेत. आपण ए बिंदूवर ध्यान करीत असताना हीच एक वास्तविकता आहे असा विश्वास बाळगून या विचारावर स्थिर व्हा. हे ध्यान दहा मिनिटांपेक्षा जास्त काळ करू नये. हा एक लहानसा आणि तरीही प्रभावी असा सराव आहे.